नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळा? तर आज बनाडी मनी कुकरमा मस्त अशी दही मिरचीसनी भाजी. तर हाई जी दही मिरचीसनी जी भाजी ना, ती जशी पंगतमा रास ना सेम तशीच चव देस, एकदम भारी. तर हाई भाजी एकदम सोपात सोपा पद्धतमा मी देखण्याचा प्रयत्न करेल तुमले. तर चला, मी हाई दही मिरचीसनी भाजी कशी करी आता आपण रेसिपीला सुरुवात करू. आज बनाडूत आपण मस्त दही मिरच्या कुकरमा. तर ह्या ज्या मिरच्या आहेत ना, त्या इतल्या भारी लागतीस ना, तर खावाले तर चविष्ट लागतीसच, पण आहे ना कुकरमा इतल्या भारी होती, जशा पंगतमा राहतीस ना तशाच होतीस सेम. तर मी आता दही मिरचीसाठी ना कुकर ठेवी, कुकरला चांगला गरम होऊ देस. कुकरमा आहे ना मी 2 ते 3 पळ्या तेल घाली येईल इथं. तेल आहे ना चांगलं गरम होत होतं आपण. तेल जे आहे ना ते आपलं मस्त गरम होईल, मग टाकस मी ते जिरं. जिरं टाकानंतर लगेचच टाकस लसूण पेस्ट. तेले पण आपण 2-3 मिनटं परतायलू थोडंसं लाल होईपर्यंत. लसूण आहे ना आपल्याला मस्त लाल होई, त्यांना टाकस मी ते मिरच्या. मिरचीसले ना 2 ते 3 मिनटं आपण असंच परतायलू चांगलं चटका लागेपर्यंत तिसले. 2 ते 3 मिनटं मिरचीसले परताय की त्यांना टाकस आता मी 2 चमचा दही. दही आहे ना जास्त आंबट नको पाहिजे, अशी दही हाई लेवानी. दही टाकीसन बी आता आपण मिक्स कर देऊ. दही टाकीसन आहे ना चांगलं मिक्स कर दिलं. लगेचच टाकूत आपण 1 चमची साखर. साखर टाकीसन बी मिक्स कर देऊ आणि आहे ना ते कुकरनं झाकण लाईसनी एक शिट्टी आई लिहिलूत आपण मिरचीसले. कुकरनं झाकण मी लाई तिथं आते एक शिट्टी करलेस मी आते. झाकण मी बंद कर दिलं. आठे ना मी शेंगदाणा लिहिलं तेसले ना मिक्सरमा बारीक वाटीले साते मिरचीसनी भाजीसाठीच. तर या शेंगदाण्यासले मी भुजी लिहिले आणि त्यासना पोत्रा काही काढेल नाही. तर आता जास्त बारीक पण नाही, थोडंसं जाडसर कूट करलेस. जे कूट आहे ते म्हणावाला तयार होई गे. तर आहे ना एक शिट्टी यायला वेगळी आपण झाकण उघडीसन देखू. आपल्या मिरच्या देखा कितल्या भारी शिजी घ्यात ना. तर आता त्यांना आहे ना नमक, हळद आणि शेंगदाणा कुटच टाकून राहिले फक्त. आता मी गॅस चालू कर देस थोडासा. गॅस आहे ना चालू कर दिला मी. त्यांना टाकायचा ते चवीपुरता नमक. नमक टाकीसन ना चांगलं मिक्स करलो आपण 2 ते 3 मिनटं. नमक टाकानंतर लगेचच टाकस मी हळद. हळद टाकीसन मी मिक्स करलेस, जेणेकरून मिरचीसले ना कलर हवं एकदम भारी घे आपली मिरची भाजीले. नमक पण आणि हळद पण टाकाय घ्या. ते लगेचच टाकस मी शेंगदाणा कूट. शेंगदाणा जे कूट आहे ना ते जाडसर मी दही दिलं होतं. तर तेले ना 2 ते 3 मिनटं करत परतायलो होतं आपण, जेणेकरून भुजेलं होतं ते कच्चं तर होतं नाही, पण तरी पण तेल माही चांगलं तळे जावायला पाहिजे.
मिरच्या आहेत ना आपल्या 4 ते 5 मिनिटं परतवाय घ्यात. हाई हुई ग्या आपलीवाली मस्त अशी दही मिरचीसनी भाजी तयार. दिसाले पण कितली भारी दिसराणी ना आणि खावाले तर इतलंही स्वादिष्ट लागस ना, खूपच भारी लागस. जर मिरच्या जास्त तिखट होतील ना तर काय करा माहिती का, गरम पाणीमा तेसले काढी ल्यावा ना दोन पाणीच गई, जेणेकरून तेसनावाला तिखटपणा जो आहे ना तो कमी होई जास. पण या मिरच्या फिकट होतात ना, त्यामुळे मी डायरेक्टच कर्या तिसले. तर या मग सगळं जण खावाले. तुम्हाला जर असेच म्हणे रेसिपी आवडत होती तर मग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.